Cafe Chomp के बारे में कुछ बोल सकते हो?
ये तो अभी अभी खुला है, ज़्यादा टाइम नहीं हुआ है, बट आप आओ.
ओवरऑल टेस्ट तो अच्छा था.
अच्छा था.
हाँ, यस यस, हंड्रेड परसेंट अच्छा था टेस्ट.
क्या तर खा प्याज.
हा, मी पिलाय कोकणी मुलगा, मी नागपूरला आलोय.
हा,
मला घेऊन आला भाऊ माझा नागपूरला मिटिंगला आणि मला हे बघा खाली काय प्यायला दिलं मला, मिंट मोजिटो करून घेऊन आला. तिकडे मी पितो होतो.
मिंट मोजितो. भाई, नागपूर मधला Cafe Chomp इथे आम्ही आलोय आणि घेतला आहे mint mojito, then what is this, strawberry mojito आणि Passion.
Strawberry mojitos and passion fruit mojitos. Fruit.
आणि इथूनच आपण डायरेक्ट जाणार आहेत बस स्थानकाला, आधी नागपूरची बर्फी घेऊन, संत्रा बर्फी घेऊन.
बोलू मी आता हे पहिल्यांदाच येतो कॅफेमध्ये नागपूरच्या आणि आम्ही आता बघूया आपले भाऊ घेऊन आले
अस्सल कोकणी, को- कोकणी मालवणी भाषा.
फुलं काय strawberry mojito
Passion fruit not
चला, तुमच्या नशेत दुसरा काय घेता?
mint mojito.
हा, दोन करा.
mint mojito mint mojito काय असतं मला माहिती नाही, पहिल्यांदा मी पितोय.
हा हा
तर बघू आपण काय आहे ते आता.
Mint mojito म्हणजे बी आहे.
अहो, पुदिना नाही पिल्ला तुम्ही?
हा, नाही, मी पिला नाही कधी.
पुदिना आहे
आपल्या गाडीवर भेटतो ना, हे प्रोफेशनल.
हा, नागपूरला स्पेशल प्यायला आलो, मुंबईचा राहणारा नागपूरला आलो प्यायला. तर मग काय आल्यावरती मी तुम्हाला दाखवतो.
कोकणाचो
हा, कोकणात मी
कोकणाचो आयचो गो कोकणाचो
कोकणाचो चेड, कोकणाचो झील, झील असा
नाही पिले असले.
नाही पिल्ला. चला बघूया आपण, टेस्ट करू थोड्याच वेळात.
कोकणचं झील केलं नागपुरात. मिंट मोजिटो पील एक्सेलेंट.
आपले आलेले आहे स्ट्रॉबेरी मोजितो.
ओपन आहे तुला तो डायरेक्ट आहे.
भैया, आपलं दिसतंय ना तिथे, छान दिसतंय. दादा, मी टेस्ट करतो आता, दोन मिनिट.
व्ही I P नाही, लोकल बॉय.
छान आहे, हे पण छान आहे.
Which is
मिंट मोजितो मी घेतलेलं आहे, रेग्युलर घेतलेलं आहे. स्ट्रॉबेरी पण छान फ्लेवर येत आहे आणि असा थोडासा नाही का झण झणका कसा लागतो घशाला, त्या टाईपचं वाटतं. आपके शॉप पर अगर आना हो तो लोगों को कैसे आना पड़ेगा, ऐसे बोल रहा हूँ.
जैसे बोले ना, धर्मपेठ का है इधर से तो सही
अच्छा, तो ये कैफे धर्मपेठ में है, आप आइए.
Okay, fine fine. मी तुम्हाला ऍड्रेस टाकतो भावडांनो, टेन्शन नका घेऊ, टेस्ट एकदम भारी आहे. Cafe Chomp one zero two Sundar Bhavan near studio Ramdas Peth. Mobile number आहे. त्याच्यानंतर तुम्ही हा बघू शकता, एकदम छानसं वातावरण आहे इथे आणि खरंच खूप भारी टेस्ट होती आणि तुम्ही इकडे व्हिजिट करू शकता. तर इथेच बोलून आता आपण जाऊया स्टेशनकडे, कारण की आपल्याला बस पकडायची आहे.
हो गया ना.
लवकरच आपण भेटूया.
Thank you. नागपूरमधली रिक्षाची सवारी, चाललो आता घराकडे. संजय ट्रॅव्हल बस निघालो.
निघालोय. हो, आजचा दिवस चांगला गेला, पण शेवटचा जरासा एकदम बॅड अनुभव होता. खूप पैसे घेतात.
हा, तुम्हाला सांगतो, इथले रिक्षावाले आहेत ना भाई, जाम बेकार पैसे घेतात.
दोन दिवसात दोन
सरळ ओला करायची आणि नागपूर सिटीमध्ये फिरायचं, जिथे जायचं असेल तिथे. ओला करा तरच फायद्यात, नाहीतर ऐंशी रुपये शंभर रुपये ऐंशी रुपये शंभर रुपये तेच चालत राहील.
वीस रुपयात आलो आणि नागपूर.
हे बघा रात्रीचा रिक्षाचा हा सीन. हे बघा अशा रिक्षा आहेत, अशी रिक्षा आहे. नाही नाही, रात्रीचा नागपूरचा नजारा काहीसा असा. प्रत्येक जागी तुम्हाला हे जे दिसतंय ना, तर हॉटेल एका लाईनीमध्ये, त्याच्यानंतर एकाच लाईन प्रत्येकाची एका होंडा काय बोलतात त्याला, शोरूम आहेत नाही का, ते पण एका लाईनीत, ज्वेलरी बोललं तर ज्वेलरी एका लाईनीत.
एकच लाईन, प्रत्येकाची वेगवेगळी गाडी. शोरूम म्हटलं तर शोरूमच,
तर खूप डेव्हलप एरिया बनवला आणि प्रॉपर बनवलं त्यांनी, सिस्टमॅटिक पद्धतीने बनव बनवलं आणि स्वच्छता पण दिसते, जागोजागी स्वच्छता दिसते.
प्रत्येकाच्या वेगवेगळ्या लेन आहेत प्रत्येक.
आणि सिविक सेन्स बोलतात नाही का, तो पण आहे लोकांना. कचरा आपला कुठेही टाकणार न टाकता डस्टबिन मध्ये टाकताना पाहिलं मी.
पपड़ी है, चने है, दाने है, भेल है. पैकेट तो बहुत खत्म हो गए. आज तीन तीन पे तो दिले में.
हे बघा नागपूरचा स्ट्रीट भेल दादांनी घेतली, दादांनी दादांनी
हा, मी खेळणार आहे.
Very good morning. नागपूरवरून आता आपण मुंबईकडे आलोय. तर घाटकोपर येऊन गेला आणि आता कोणतं स्टेशन येणार आहे दादा? बस आपल्याला कुठे उतरायचं आहे?
कलानगर.
कलानगर. कलानगरला उतरून मग तिथे एका फेवरेट प्लेसला पुन्हा एकदा व्हिजिट करून मग घराकडे जाणार आहेत. ओव्हरऑल एक्सपिरियन्स आमचा खूप छान होता. थोडासा ऑटोवाले तिकडे कॉस्टली होते नागपूरमध्ये, कारण की ओला जर केली तर फार बेटर दॅन शेअरिंग. तर आता आम्ही पोचूच कलानगरला आणि तिथून एका प्लेसला व्हिजिट करणार आहे, तुम्हाला दाखवूच आणि तिथे लाईव्ह पण येणार आणि पुन्हा माहिती. तर खूप मजा येणार आणि खूप मजा आली आणि तुम्ही आम्हाला पाहिलं आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर केलं, लाईक केलं, त्याच्याबद्दल तुमच्या मनापासून आभारी. तर इथेच मी आर टी एच ब्लॉग आता स्टॉप करतो आणि पुढच्या लोकेशनला आपण जाऊ तेव्हा तुम्हाला दाखवतो. बांद्रावरून आता ट्रेन पकडली, पूर्ण खाली ट्रेन आहे, मुंबईकरांसाठी तरी खालीच आहे. तर आता इथून जाऊ आपण दादरला. फायनली दादर स्टेशनला पोहोचलो आणि इथूनच आता या मार्गाने चैत्यभूमीला जाणार आहे चालत.